This is the one manga that I wanted to read, but thing is, it doesn't have any online scans of it.
Oh,
That's why I wanted to get it. That's why I checked if it was the right one.
Cool.
5,000 माझं तेवढं ग्रॅज्युएशन झालं तुझ्या पुस्तकांमध्ये कम्प्लीट. ते सुद्धा विकत पुस्तक घेतलीच नव्हती.
मला तुझं ग्रॅज्युएशन, माझं अख्ख्या करिअरचं सगळं एज्युकेशन झालं पहिलीपासून ते 12वी.
यांच्याकडे ज्या पुस्तक आहेत आणि त्याचे प्राइस येतात का? मी तर सगळ्यांचे वापरलेले जुने पुस्तकं वापरायचे.
काय झालं?
कोथिंबीर आहे खाली आणि इथे पावटा आहे. हे बघ कढीपत्ता.
कढीपत्ता पण, अरे भोपळा अख्खा दिलायस.
हो, आणि हा पावटा आहे.
शेतातला असं असतं.
हा शेतातला. हो, ऐक ना, तुला नाही सर जमलं तर मी तुला सांगते.
आज ना मैत्रिणीनं सकाळ सकाळी फ्रेश त्यांच्या शेतातल्या अशा खूप साऱ्या भाज्या मला दिलेल्या आहेत आणि भरपूर मेथी दिलेली आहे. आता तर मेथीची भाजी करेन आणि उद्या परवा मेथीचे पराठेसुद्धा करेन. आणि खूप मोठ्या अशा गड्ड्या आहेत या मेथीच्या. ह्या शेंगा मात्र मी नंतर नंतर नाही, उद्याच. आता उद्या काय करेन, एखादा मूवी लावेन आणि ह्या सगळ्या शेंगा मी नीट करेन. आणि हे दाखवण्याचं कारण सांगू का, खरंच ही कौतुकाची गोष्ट आहे. आणि इतक्या छान छान मैत्रिणी मिळालेल्या आहेत ना, ही छोटीशी गोष्ट जरी वाटत असेल तरी माझ्यासाठी मात्र खूप मोठी आहे. आणि त्यामुळे म्हटलं की इतकं छान तिनं दिलंय तर तुम्हा सर्वांना दाखवावं म्हणून. आणि मी छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते, त्यामध्ये ही सुद्धा. आणि हा जो भोपळा आहे ना, त्याच्या मी घाऱ्या बनवेन. गूळ घालून बनवतात ना, त्या मला खूप आवडतात आणि बरेच वर्ष झालं खाऊन. आशा असंही म्हणाली की तुला जमल्या तर घाऱ्या कर, नाही तर मी एक दिवस येते, आपण दोघी मिळून करू. म्हणजे मला तेही टेन्शन नाही एकटीनं घाऱ्या करण्याचं, ती मदत करेलच. आणि घाऱ्या म्हणजे पुऱ्या असतात गोड. हॅलो फ्रेंड्स, तर किती वाजले? 10:30, 10:45 वाजायला आलेत. आणि टडा, पूर्वा काय करायला चालले सांग ना सगळ्यांना.
आम्ही कॉमिकॉनला चाललोय पुण्यामध्ये ना.
आणि किती ते किती आहे हे?
11 ते 8.
एवढा वेळ थांबणार आहे का तुमचं झालं येणार आहे परत?
काय माहित, बघूया.
नाही,
आणि आठवते का किती तिकीट आहे?
दोन आहे.
2000 पर पर्सन काय?
No, 700 per person.
700 per person.
Okay चला. आणि पहिल्यांदाच चाललंय ना, ह्याच्याबद्दल काही माहिती नाही आहे आपल्याला.
हो, मुंबईला होतं पण तेव्हा मला त्यावेळेस मॅनेज नाही झालं.
मला जायचं होतं.
हां, मॅनेज नाही झालं आणि आता पुण्यामध्ये आहे तर 2 महिने अगोदर यांनी तिकीट काढायला लावलं मला.
ओके <laughs> चालेल, चला जाऊन या आणि तिथले 2-3 क्लिप शूट करा, म्हणजे सगळ्यांना कळेल काय करायला चाललाय तुम्ही.
नक्की. हो हो.
चलो. आणि इथं आहे माझा लिटल बनी. वीकडेजमध्ये ऑफिस असल्यामुळं नवऱ्याला फारशा आवडीच्या गोष्टी करायला जमत नाहीत, पण वीकेंडला मात्र त्यांना स्वतःसाठी वेळ ठेवलेला आहे. कालच म्हणाल तर सॅटर्डे होता आणि फ्रेंड्सबरोबर तो गेला होता सिंहगडला ट्रेकिंग करण्यासाठी. आणि आता ज्या ठिकाणी ते चाललेले आहेत ना, याचा प्लॅन म्हणाल तर त्यांनी महिनाभर आधीच करून ठेवलेला आहे. तिकीट महिना झाला आधी काढून ठेवलं.
गुरु, आपण
आता पण पोहोचलेला आहे कॉमिकॉनला आणि मग आपण we have to get our wristbands.
आतमध्ये जाणार. चल मग, come on, let's go.
Yeah. Let's go.
Guru.
Yeah.
चल चल लवकर, गडबड कर बा, पटपट पटपट.
तुझ्यासाठी थांबलं. My friend is lost. She's like, Where is this?
She is
I can't find any signs.
like kamikaze.
Where are you?"
आम्ही अधूनमधून मुलांच्या आवडीच्याही गोष्टी करत असतो. त्यांना तर आनंद होतोच, पण त्याबरोबर आम्ही सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी खूप एन्जॉय करत असतो.
काय करते बॉल तू?
आणि हे दिलेलं बघायला. मग आता माझ्या मैत्रिणीसाठी थांब, वेट करायला.
हो हो, झालं.
हा.
Your friend is
Stage दाखव, स्टेज दाखव. Violin. Violin.
So everybody in the count of 3, 2, 1. Are you guys ready? I want more energy, guys. You the girls, head, knees, land, head. I said land, not swift, guys. Watch out, watch out. Let's go. Shoulders, head, knees, head, knees, head, shoulders, knees. Can you turn the speaker that side, please? Head, knees, head, land, head. Stand straight, everybody. Stand straight, stand straight, straight. <laughs> Let's go. Shoulders, knees, land, head, knees, head. Stand straight, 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 everybody, straight, straight, straight. Head, knees, head, knees, head, knees, head, land. Number 10.
Okay, so what happened, Purva?
Who else? Who else? Who else got 4? You got number 10.
How was it?
They were playing a game and then you put the dominoes on the floor and then they उचलायचं होतं.
So you're 4? You're going to play, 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 come on. Now you're going to bet 8.
And I made it to the second round.
You're going to bet 8, okay? You guys are going to do the first push-up.
Papa.
When I say 2, you're doing the second push-up. When I say 3, let's go. 1, 2, 3, 4, 5, 6, hold, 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 come on, hold. 7, 7. You have to do the seventh one. 7, 8, 14, 17, 18, 19, hold, hold, 34, 35, hold, hold, more down, more down, more down, down. Okay, we have 1, 2, 3, 4, 5, 6 members last. <laughs> What is the name? Easy, man. Do big shout out to Comic Con season 2025 today. Okay, so you just say 2025. Comic Con season?
2025.
Yes, thank you so much. Congratulations and a big shout out to Vishal for the 60 push-ups. Are you guys ready for the next?
Oh my god! Camera! What is it?
Okay, so we're going to be coming back in some time, ladies and gentlemen.
Oh, put it in the bag and we'll do an unboxing later.
Thank you so much.
Oh my god!
You are the Comic Con season 2025 Pune, and this
He did 60 push-ups!
Oh, is it?
is
Crazy.
Guru, it's a book.
Yeah. This is the I'm so happy I got this book because this is the one manga that I wanted to read.
Oh.
But thing is, it doesn't have any online scans of it.
Oh,
That's why I wanted to get it. That's why I checked if it was the right one.
cool. Oh, is it? How old is it?
Like, it came out 2000.
Ancient. Oh, okay.
Not 2000. I was 20, like 10.
Chal. Yeah, baby, I'm following you.
I don't like being followed.
Okay, I'm with you, baby.
हे काय?
And then we need to buy the food. And this looks like too much purple.
गरम आहे. उन्हात मध्ये नका.
गरम है?
घेतलेलं आहेस?
Veg roll, cheese veg roll.
दाखव. दाखव. मग हे चीज व्हेज रोल आहे आणि हे काय?
Mojito.
वा, कसं आहे?
Good.
मस्त. आणि मी माझं संपून टाकलं. <laughs> झालं आता, अजून फिरूया.
So we just got this.
दाखव.
हे Kitchen घेतलंय माझ्या कीसाठी.
वा, पॉकेट वॉच आहे ना?
I'm going to tell you one anime You have to act it out and they have to guess it, okay? Actually do any acting of any anime.
Wow. Add some more thick lines, get some more detail going.
I'm tickled pink that things aren't going my way, 'cause that would be boring. Spend my last cent on cheese and champagne.
Hi Puru, what did you bought?
What a wonderful morning. Never mind, she declined to the first date.
काय झालं?
It was only on my birthday. Never mind all the lines on the highway. Give me time to reflect a bit, 'cause I'm just having a good day. Having a good day. Having a real good morning. I'm just having a good day. Having a good day. Having a real good morning. Real good morning. Real good morning.
8:30 वाजलेत आणि टायर्ड.
Yeah.
छान आहे पोनीटेल तुझं. आणि काय काय आहे? काय जिंकलं तुम्ही? हा,
साहित्य.
साहित्य. तुला काय मिळालं? तू कशात विन झाली?
काहीच नाही. पप्पांनी मज्जा, पप्पांनी पुशअप कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतलं होतं.
ओके, म्हणजे जिमला जाण्याचा फायदा झालेला आहे.
गेस कर किती पुशअप्स केले?
50, 100,
60, 60.
60.
हा.
ओके, काय मिळालं गिफ्ट?
अजून उघडायचं.
हो, आता उघडणं काय, उघडून दाखवा, सगळेच बघतील, मी सुद्धा एक्सायटेड आहे. आणि हे दोन गिफ्ट मिळाले ना, अजून कशात? ते बघितलं होतं मी हे. अजून दुसरं कुठलं होतं बा?
ते मला घेऊन असं असं स्क्वॉट करायचं होतं.
काय तुला घेऊन आहे का व्हिडिओ? कोणाला तर दिलता का फोन?
नाही.
वाय, अरे मस्त झाला असता, त्यात पण विन झाला. जर डॅडी उचलू शकतो तुला. <laughs> चल.
काय करू असं?
मस्त होता पूनम.
हम्म.
कामे कामे कॉन.
काय काय मिळालं तुम्हाला?
साहित्य.
ओके, सो आम्ही एंट्री केली ना, आम्हाला प्रत्येकाला हे बॅग्स दिल्या.
हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यात एक कॉमिक होतं, एक पोस्टर होतं आणि
हम्म.
कार्ड बॉक्स
बाकीचं. आणि अरे मी विन केलंय, त्याचा व्हिडिओ आहे, दाखवेन.
हम्म.
ह्याच्यात आहे.
पुशअपचं कॉम्पिटिशन होतं.
हो का? व्हिडिओ काढले का? आता काय झालं माहितीये काय, सकाळी गेले होते 10:30ला, म्हणजे 11 ते 8 कार्यक्रम होता आणि त्यांचा दोघांचाही फोन डेड झाला होता.
हे तर पोस्टर्स ॲडव्हर्टायझिंग टेस्ट आहे. हां, हे पोस्टर त्याचं आहे.
हम्म.
हे पोस्टर आपल्याला मिळालं ना बा?
हम्म.
हम्म.
ओके.
गणपत
पूर्वा खुश.
कुठला तर विनर असतो बघ क्विज कॉम्पिटिशन, तसंच वाटत होतं मला.
हा हा.
बाय. ओके, सो हे मिळालं आणि ते काय आहे मला माहित नाही.
तुला काय मिळालं ते बघू ना, गिफ्ट ओपन कर.
सो let's see. उघडू मी? उघडू बाळ का तू उघडणार?
Yes yes yes.
Okay.
पाणीची बाटली असेल.
नको बाळा, इतकं झालं ना.
मला वाटते ते शेप.
हे काय होतं माहिती का, आणि दोन कॉम्पिटिशन होत्या आणि मी दोन्ही जिंकल्या ज्याच्यात मी पार्टिसिपेट केलं.
त्यांना नाही, आपल्या घरात 5 बॉटल्स आहेत पूर्वा. हा. ओके.
एक होतं की पुशअप करायचं.
हा.
Did you like thought like I am going to win?
Yeah.
You thought? Okay.
Yeah.
आणि हां, अगं पण तिथं जिमला जाणारे पण होते भरपूर.
जिमला जातो ना मग. हो का?
हा मग. आणि सेकंड वन होतं की पूर्वाला एकाला उचलून, कुणाला पण एकाला उचलून ना
मला उचलून असं.
हा.
सिटअप करायचे.
बापरे, बरं झालं मी नव्हते, <laughs> मी झेपले नसते तुला.
हा, पण पूर्वाला मी उचललं पाठीवर उचललं नाही तिला.
बाटली आहे ना?
हा हा.
तिला असं हातात
असं हातात असं.
बेबी सारखं का?
बेबीसारखं उचललं आणि सिटअप केला.
बघू.
Temperature display?
अगं स्मार्ट कप आहे हा.
What do you mean smart? How can a cup be smart?
अगं ऑलरेडी टेम्परेचर आहे याच्यावर, हे बघ.
ओके. दिसत नाही, बघू दे.
हो मॅम,
काय?
ओके, नाईस.
हे महाग असेल बरोबर.
मारुती सुझुकी.
काय माहिती.
हो, 26.
हे इन्फॉर्मेशन बरोबर काय करणार आहेस? सगळेजण दाखवणार, अरे तुला माहिती
अख्खा दिवस.
नाही, मला कळणार.
का माझं पाणी 80 टेम्परेचर आहे.
पाणी नाही, आत्ताचं टेम्परेचर किती आहे दाखवत आहे.
काय इन्फॉर्मेशन कशासाठी?
मला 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 पाहिजे आहे. हो मॅम. अगं हे वेगळं आहे पूर्ण पूर्वा. फिल्टर आहे, जाळी आहे.
Yeah.
LED temperature display. हे ना कॉफीचं किंवा हॉट बिवरेजचं मग आहे, पाण्याची बॉटल नाही आहे पूर्वा हे.
मी काय म्हटलं पाणी, मी बाटली म्हटलं होतं नीट नीट.
आणि कशात येते ते बघू. अगं थर्मास आहे पुन्हा, म्हणजे हां, ह्याच्यातले टेम्परेचर जे कोल्ड आहे ते कोल्ड राहतं, हॉट आहे ते हॉट राहतं.
थर्मास आहे. हम्म.
आणि जी बॅटरी आहे ना ती 1.5 इयरची लाईफ आहे.
हम्म.
What did I have here?
हां, स्मार्ट कप आहे हा. तर मला असं स्मार्ट कप मिळाला आहे.
ओके.
वा.
सगळ्यांना सांग, मस्त मजा चालली. काल होता शनिवार, आज आहे रविवार. काल
अक्षरशः आज रविवार आहे.
मग
हो, मला माहीतच नव्हतं.
हो हो. अगं
माहीतच नव्हतं अक्षरशः.
अगं मला पुढं बोलू दे. सकाळी उठल्या उठल्या गेला होता ट्रेकिंगला, म्हणजे कालचा दिवस तसा. आज सकाळी उठल्या उठल्या चहा पिऊन बाहेर पडला होता आणि आत्ता
काय काय आणलं बघ, ए पूर्वाने काय काय आणलं बघ.
माझं.
8:30 वाजलेत.
आणि ना मी एक मला गोष्ट आणली आहे काय
आणि आत्ता 8:30 वाजलेत.
ओ,
हम्म.
की जे मी Kitchen म्हणून वापरणार आहे.
हे विकत घेतले का काय?
हो, विकत घेतलं पण ना खूप चांगल्या ह्याच्यात मिळालं.
काय?
3 घड्याळ आणल्यात आणि तू मला तीन ऐक तर घे.
3 घड्याळ
नाही घड्याळ नाही, Kitchen आहेत. आणि तू मला सांग की मी ह्यातलं कुठलं वापरू.
घड्याळ.
हे हॅरी पॉटरचं आहे. हे बघ, असं दाबलं
घालून आणलं का काय?
हात लाव, हात लाव.
ना.
तुझं बघू.
I had to.
Poonam, कुठलं वापरू?
फ्लशीचं तोंड खाली गेले बाय, नीट कर की माझ्याकडे कर.
पूनम, माझ्या कारची जी
क्यूट आहे बघ, रूम भर फ्लशी ना.
हम्म.
आणि ओमकारसाठी काय रे जरा तरी पिझ्झा तर मागवलाय म्हणून माझ्या लेकराला.
नाही, ओंकारसाठी काय नाही. माय लाईक आम्ही कोणा
हे आहेत हुक्रक्स आहेत.
Horcrux आहे.
1, 2, 3,
हुक्रक्स हुक.
7. हॅरी पॉटर सातवा आहे का? मी ह्यातलं कुठलं वापरू सांग मला.
बॅटमॅन.
अगं एवढं Kitchen काय दुकान काढणार आहे काय? हे काय हे हे पेपर काय वरचा तो? हा हा तो
नाव ठरवायचं.
ना, आता फ्लशीचं नाव ओमकारला ग.
हा, नाव तर ठरवायचं. ओंकारला काय नाही.
एक ओंकारला आहे त्यातलं.
नाही, दोन्ही माझं पोरग आहे.
हे
दोन्ही 500.
500-500
नाही, दोन्ही 500.
Why can't I have?
मला नाही.
ते फ्रीमध्ये मिळाले ना.
हा, डोळ्याने बघ.
दे
Why can't I have one?
बरं. आपण आणू, आपण चार आणू ब्लू कलरच्या.
Because I paid for them.
हे पिंक आहे ना, आपण ब्लू आणू.
Omkar, तातडी दे.
इकडं ओपन चाललंय बाई, गाव गोळा करून आणलं.
Wow. I'm so happy.
काय ते
Tie it.
डोक्यात घालायचं ते काय कमरेला घालायचं आहे?
अरे हा, कुठं पण. कुठं पण.
गळ्यात घाल. मॅचिंग झाले तुझ्या ड्रेसला.
मला बांधायला येत नाही तोपर्यंत. <gasps> I'm so happy.
काय त्याच्या चिन्ह ते?
आता इथं होतं की अच्छा काय
Where? Oh my god. Oh my god!
त्याची रिंग.
Yay!
ते कितीला आहे ते? सगळं गाव गोळा करून आणलेस.
A Hydra Vision. Guess I'm a vision now.
बघू. हा सर, खाली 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 कर, ब्लॅकवर छान दिसायला.
मला
That's so cool.
काय आहे त्याचं नाव काय आहे?
It's a Hydra Vision.
खालीच ठेव की आणि सांग तसं. हा,
It's a Hydra Vision.
Comic Con India.
मला हे लयच मला हे खूप मोठं वाटायलंय बाळ, पण
Yeah, Pune. एवढं मोठं नाही. तू बघितलं माझं Kitchen किती मोठं आहे?
सावकाश कापून.
This is not the Instax that I want though. I want the SE.
बघ काय ते ते Okay, ते एक मिळालं का गिफ्ट?
It's the Instax.
मी दमून गेले, आत्ता आंघोळ करून आले मी खाली.
Yeah. You know what's so funny?
हम्म,
I read like the first 3 chapters of this and I've never read it again.
हम्म, हम्म, हम्म. हे मिळालं काय विकत घेतलं?
<laughs> मिळालं. मिळालं.
ते फ्रीमध्ये मिळालं.
चांगलं होतं का? आता 8 पर्यंत थांबला असं म्हणजे चांगलंच असेल की.
मस्त होत.
11 ते 8.
अरे मस्त.
मग तू म्हटलं दोनच तास होतं.
काय खाल्लं तुम्ही?
अरे मोठं होतं.
मला वाटलं काय तर बोरिंग असेल.
ए नाही नाही नाही, भरपूर होतं.
ढीग ढीग. आणि तुम्हाला एक छोटं आलं होतं तर मी दुसऱ्या जणांना मी ऐकलं होतं की हे खूप अगोदर हे होतं पुणेमध्ये 7 वर्षापूर्वी, राईट?
नव्हे. 7 वर्षांना आत्ता ऑर्गनाईज केलं होतं त्यांनी, म्हणजे तसं म्हणले का ते?
नाही, हां, या, हां.
ओ, चांगला होता का रिस्पॉन्स?
म्हणजे काय झालं होतं ते मस्त होतं, खूप गर्दी झालं होतं 1-2 जण.
गर्दी होती?
मला ना ती ग्रीन आईजवाली मुलगी.
हा, खूप फास्ट वेळेस होतं त्याचेच व्हिडिओज नाही.
तुमचा फोन कसं संपला रे? लोकांनी बघितलं असेल ना. आता हे सकाळपासून मी सगळं क्लीन केलं होतं डायनिंग टेबल. आता पसारा बघा, सगळं क्लीन पाहिजे मला हे सगळं.
Mom has a point. जर तिने
I am
What are you doing?
जर खरंच
tired आता हे सगळं क्लीन करून.
I'm tired of this
जमा करून मी फेकून देते, तुम्ही आणून ठेवता, असं झालं या.
ओके, मग
कलर छान आहे की नाही बाळ त्याचा? पप्पाच्या शर्टचा असा कलर दिवाळीला घेतलेला भारी दिसतोय तो.
अरे हा,
ग्रीन आणि ग्रीन नाही, पिस्ता.
ओके, नाव ठरव, नाव ठरव, ठरव.
पिंकी टिंकी ठेव.
नीट नाव.
I don't know.
Michael Jackson. I'm being so for real. एक कॉमिक, एक con.
हा, तसं ठेव. That's good.
हे काय आहे?
काय?
Camera
This isn't even the one I want.
हे केलंय त्यांनी ते लिटरली
फिरवून होय तसं.
आपल्याला
बस, जा फ्रेश हो जा.
टाकून देऊ सगळं. चल.
स्कॅम केलं रे, स्कॅम आहे ते.
जेवढा ते सगळे घेऊन जा. आणि तुला पिशव्या पाहिजे असल्या त्या पण घेऊन जा तिकडं. बुक्स ठेवता येतात तुझ्या तुझ्या त्या कलरफुल रंगी बेरंगी.
काय ना करू, स्कॅम आहे बघ.
मी काही घेऊन फिरणार नाही आहे असलं.
इन्स्टॅक्स आपल्याला मिळालं नाही का?
तू पण हे क्लीन कर बरं, हे पेपर घेऊन जा.
कसलं स्कॅम होतं? You lifted me for four times and then you got a free keychain. I don't.
Litre
ते पुस्तकाचं मला खूप आनंद झाला.
काय मिळालं तिथं का?
ते पुस्तक नाही, ते पुस्तक मी
मिळत नव्हतं का तुला?
अरे भाई,
ते पुस्तक, ते येलो येलो वाला, येलो होतं खाली.
हां, काय झालं मग त्याला?
मस्त पुस्तक आहे. अरे, माझं कुठं गेलं?
काय येतात स्टोर? वाचली नाहीस तू अजून? किती रुपयाला घेऊन आले?
नाही, हे बघ.
1000 रुपये. तुझी पुस्तकं सगळी 1000, 2000, 1500, 5000. माझं तेवढं ग्रॅज्युएशन झालं तुझ्या पुस्तकांमध्ये कम्प्लीट. ते सुद्धा विकत पुस्तक घेतलीच नव्हती.
मला तुझं ग्रॅज्युएशन, माझं अख्ख्या करिअरचं सगळं एज्युकेशन झालंय पहिलीपासून ते ग्रॅज्युएशन.
ह्यांच्याकडे ज्या पुस्तकं आहेत आणि त्याचे प्राइस येतात का? मास्टरची फी पण निघते का बघतानाच. मी तर सगळ्यांचे वापरलेले जुने पुस्तकं वापरायचे आणि सांगून आधीच ठेवायचं. शाळा झाली ना, जी मोठ्या वर्गात असायची ना पुढच्या वर्गात, त्यांना सांगायचं अरे मला पुस्तक तुमची द्या हा, आणि त्याला बाइंडिंग करून घ्यायचं किंवा कवर लावून वापरायचं.
हाय, डील डील होतं.
चला, किती रुपयाला आणला रे पुस्तक ते? कुठं आहे?
मस्त आहे, मॅच होते. Dark Knight.
Yellow dark night जरा थोडा, ठीक आहे.
चला यांचं Omkar बंद कर.
Yellow Dark Knight काय आहे ना उलट.
Good job. 9 वाजले, सकाळी 9 ते संध्याकाळी 9, 12 तास झालं.
हे बंद झालं. नको.
राहू दे, ब्लू लक्की आहे तुला, लाव. तुझी कीज कुठं आहे ती?
तिकडे माझं बॅकपॅक.
हां, तुझ्या कीजला ते लाव ब्लू.
अरे छडे आणायचे होते का ते हरमानीचे?
ये म्हणजे माझी सगळी कामं झाली असती. डिंग. हॅरी पॉटरची नाही, अरे त्या हरमायनीची बॅग नसती का ती ह्याची, ती आणायला पाहिजे होती.
विंगार्डियम लेविओसा. तसलं नव्हतं ते. हॅरी पॉटर मेमोरेबिलिया हॅरी पॉटर नुसतं अमेरिकनमध्ये मिळत नाही.
खरी खरी बॅग, तसली डुप्लिकेट नव्हे, खरी मूवीमध्ये जसं होतं, अख्खं जग असायचं त्याच्यामध्ये, काय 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 काय.
हा.
हे उचला आणि क्लीन करून जावा मॅडम.
टाकून देते, टाकून देते.
ती बॅग पण घेऊन जा तुझी तुझी सगळी. चला, हे पोस्टर पण घेऊन जावा. आणि जवळपास किती वाजल्यात? 9 वाजले.
What am I gonna do with it? I don't even like this manhwa.
ठीक आहे, असू दे.
Man.
बरं होते, तिकडे ठेव जा.
And nobody I know reads shonen.
आणि हे काय? Jurassic world.
Jurassic Park. Jurassic World, sorry.
राहू दे, ठेव जा ओमकारच्या रूममध्ये.
And then
चला, परत क्लीनअप करू. Good night.
Whoa!